श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये उद्या आहे श्रावणी सोमवार आणि उद्या करण्याचे काही खास उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय जे कोणी कराल त्यांना अत्यंत जास्त छान शुभदायी असे फळ मिळणार आहे, सेवा केल्याचे पुण्य मिळणार आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये चांगला बदल होणार आहे. डोक्यावरचे कर्ज ज्यांना आहे ते कर्ज कमी होण्यासाठी रामबाण उपाय आहेत. तर अगदी व्यवस्थित बघा आणि त्या त्याप्रमाणे या सेवा किंवा उपाय ज्या मी सांगते आहे त्या करा. त्याआधी दोन तीन दिवसापूर्वीचे जे मी व्हिडिओ केलेले होते की दुःखाशी सामना कसा करावा, मी स्ट्रॉंग कशी झाले, या सगळ्या व्हिडिओला तुम्ही मला अजूनही प्रतिसाद देत आहात, व्हॉट्सअपला मेसेज करत आहात. मला सगळे खरंच हे कुटुंब जे साडेपाच सहा लाखाचं आपलं होत आलं आहे, ते जे मिळालं आहे ना, असं कुटुंब माझं स्वतःचं कुटुंब सुद्धा नाही, एवढं मी प्राऊड फील करते तुमच्याविषयी की तुम्ही माझ्यावर भरभरून प्रेम देता, वेळेला मला तुम्ही आधार देता. आज म्हणजे माझ्या बाबतीत काही गोष्टी घडल्यावर अनेक लोक माझ्या मदतीला धावून आले, काही हवंय का विचारलं, हे विचारणं सुद्धा खूप माझ्यासाठी त्या काळामध्ये लाख मोलाचं होतं. आता मात्र मी त्यातून हळूहळू बाहेर येत आहे आणि खरंच काही चांगल्या गोष्टींना सुरुवात करत आहे. तुम्ही बघितलं, आपण आता सुनेत्राज लाईफस्टाईलवर गाऊन ठेवलेले आहेत, ड्रेस ठेवलेले आहेत, beauty organic product, beauty products branded ठेवलेले आहेत, त्याचप्रमाणे धार्मिक वस्तू सगळ्या आपण ठेवलेल्या आहेत. त्यामुळं आता असं केलेलं आहे ना, मी स्वतःला कामामध्ये इतकं व्यस्त केलेलं आहे की मी खरं सांगते तुम्हाला, सकाळी चार ते रात्री बारा मला फक्त काम आणि काम आहे. त्यातूनही फिलिंग्स आहेत, मनात भावना आहेत, मनात आठवणी आहेत, चांगल्या आहेत, वाईट आहेत, त्या आपण आवरू शकत नाही किंवा मनाला आपण आवरू शकत नाही. मनाला म्हणजे मन ही अशी गोष्ट आहे ना ज्याला कुणाचंच बंधन नाहीये, ते जिकडं जाईल तिकडं आपल्याला त्याच्यासोबत जावं लागतं. काही व्यक्ती आयुष्यातून वजा झाल्या, काही व्यक्ती आयुष्यात अधिक झाल्या. मात्र वजा झालेल्या व्यक्तीं काही व्यक्तींबद्दल दुःखही खेद वाटतो, काही व्यक्तींबद्दल बरं वाटतं की या व्यक्ती आयुष्यातनं गेला. असं काहीसं आयुष्य आहे की मलाच माहीत नाहीये की पुढच्या वळणावर काय आहे, असं माझं आयुष्य आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मला काही हे तुम्हाला सांगून मला माझे व्ह्यूज वाढवायचे नाही आहेत. व्ह्यूज वाढवायचे असते तर ते दोन व्हायरल झालेले व्हिडिओ मी कधीच यूट्यूबवरनं काढून टाकले, म्हणजे खरंच काढून टाकले मी ते. मला व्ह्यू नकोत, मला तो पैसाही नको होता, फक्त मला मन मोकळं करायचं होतं. पण तुमच्याच काही वर्गांनी मला सांगितलं की हे व्हिडिओज ठेवू नको, त्यामुळे मी ते डिलीटही केले. त्यामुळे काही नवीन लोकांना माहिती नाहीये की नेमकी काय झालंय. तर मी तुम्हाला सांगते की काही नाही, आता मी खरंच स्टेबल आहे, व्यवस्थित आहे, माझ्या मुलांसोबत आहे.
आणि कष्टाची माझी जोरात तयारी आहे. कष्ट करण्याशिवाय काहीही आयुष्यात होत नाही आणि कर्म चांगले ठेवल्याशिवाय आयुष्यात काही होत नाही. जे उपाय मी तुम्हाला सांगते ते मी स्वतः करते, ज्या सेवा मी तुम्हाला सांगते त्या मी स्वतः करते. पण त्यासोबत एक गोष्ट मी करते की माझा कर्मा मी साफ ठेवते. कर्मा म्हणजे काय की नियत चांगली ठेवा, देण्याची वृत्ती ठेवा, घेण्याची वृत्ती ठेवू नका. देत राहा, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं देणाऱ्यातलं राहा, घेणाऱ्यातलं राहू नका. त्यामुळे तुम्ही स्वाभिमान पण गमावून बसता आणि सगळं काही गमावून बसता. त्यामुळं आयुष्यामध्ये कर्मा चांगला ठेवा. कर्मा म्हणजे काय तर तुमचं स्वतःचं जी म्हणतो ना आपण की पापमुक्त कर्मा ठेवा. तुमचं जे कर्म आहे त्याच्यामध्ये पाप जास्त करू नका, जितकं करता येईल तेवढं पुण्य करा, अन्नदान करा. त्याचप्रमाणे वृद्धाश्रमाला भेट द्या, अनाथाश्रमाला भेट द्या, गोठे असतात गाईचे त्याला भेट द्या. या सेवा सांगते मी तुम्हाला. गाईच्या गोठ्यांमध्ये जावा, तिथं त्यांना हिरवागार चारा, तुम्ही फक्त हिरवागार चारा घेऊन जावा. गाईची पुढची दोन पावलं अशी नाचतात बघा आणि ते बघून आपल्याला खूप आनंद होतो. कधीतरी रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांना खायला घाला, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, ते शेपटी कशी हलवतात बघा. ह्या लहान लहान गोष्टी आहेत. रस्त्यावरच्या मांजरांना खायला घाला, चिमण्यांना खायला ठेवा, ती चिमणी इकडं तिकडं बघत पटकन एक दाणा उचलते. हे सगळ्या बारीक बारीक गोष्टी मी आयुष्यात करते. मी तुम्हाला नेहमी सांगते, मुंग्यांना साखर आणि गव्हाचं पीठ घाला. ह्या सगळ्या सेवा तुम्हाला उद्या करायच्या आहेत. मुंग्यांना पीठ आणि साखर घाला, एखाद्या झाडाखाली जावा, पीठ साखर घाला. खोबऱ्याची एक वाटी घ्या, ती म्हणजे पूर्ण गोटा घ्या, गोटा खोबरं जे असतं ना सुकं खोबरं ते घ्या, ते अर्ध कापा. त्यामध्ये काय काय घालायचे तुम्हाला सांगते. थोडेसे बदाम, चार पाच बदाम, शेंगदाणे, काजू, खोबरं आणि साखर आणि रवा हे सगळं चांगलं भाजायचं तुपामध्ये आणि ते त्या वाटीत मिक्सरमधनं काढून भरायचं. मिक्सरमधनं काढायचं कारण मुंग्यांना काजू वगैरे चावता येत नाही. हे सगळं अर्ध्या त्या वाटीत भरायचं, त्याच्यावर तो गोटा ठेवायचा उरलेला आणि पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाखाली जायचं, तिथं चमच्यानी किंवा सुरीनं खड्डा खोदायचा, त्यामध्ये ही वाटी ठेवून पुन्हा झाकण घालायचं. मुंग्यांचं हे किमान सहा महिन्याचं जेवण झालं. लक्षात घ्या, मुक्या जीवाचा लाख एक एक लाख मुंग्या तरी ते खाऊ शकतील एवढ्या जीवांचा तुम्हाला जे जेव्हा दुवा लागणार आहे तो खूप अनमोल असणार आहे. त्याचप्रमाणे मासे, जे तळ्यातले तलावातले मासे असतात त्यांना पिठाचे लहान लहान बारीक गोळे करा आणि त्यांना खायला घाला. ते घालताना जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम म्हणायचं. हे सेवा उपाय उद्या करा, कायम करा, आयुष्यात मागं वळून बघण्याची वेळ येणार नाही. आर्थिक बाबतीत सांगते, बाकी गोष्टीत नाही, आर्थिक बाबतीत तुम्ही हे उपाय कराच करा आणि बघा तुम्हाला काय फरक पडतो ते. उद्या तुम्हाला अजून एक बेलपत्राचा उपाय सांगते की बेलाच्या पानावर तुम्ही तिन्हीकडे गंध लावायचा आहे किंवा एका पानावर ओम दुसरीकडे नमः आणि शिवाय ओल्या चंदनाने ओम नमः शिवाय लिहायचं आहे आणि एकशे आठ बेलपत्र घरात किंवा मंदिरामध्ये तुम्हाला चढवायचे आहेत. पानं चढवायच्या आधी, अर्पण करण्याच्या आधी आधी पाण्याने, मग पंचामृताने, पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर बेलपत्र पालथी व्हायचे आहे. चांदीचं बेलपत्र ज्यांना जमेल त्यांनी अवश्य चांदीचं बेलपत्र सुद्धा अर्पण करा. खूप चांगलं असतं, घरामध्ये सुखसमृद्धी येते. आणि बेलाच्या पानांचा एकशे आठ बेलाच्या पानाचा, जर नसतील तुमच्याकडे एकशे आठ तर एकाच पानावर ओम नमः शिवाय लिहा आणि तेच पान एकशे आठ वेळा वाहत ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. रिझल्ट मला नक्की सांगा. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.